पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दिवंगत मातोश्री यांचा काँग्रेस पक्षाकडून अपमान, राज्यभरात भाजपा आक्रमक. जालना भाजपा कार्यालयावर भाजपा महिला पदाधिकाऱ्यांनी केला काँग्रेसच्या विरोधात जोरदार निदर्शने. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दिवंगत मातोश्री हिराबेन यांचा काँग्रेस पक्षाकडून एका कार्यक्रमामध्ये अपशब्द वापरून अपमान करण्यात आलाय. त्यामुळे संपूर्ण देशभरात काँग्रेसच्या विरोधात तीव्र संतापाची लाट उसळली असून दिवसरात्र काम करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दिवंगत मातोश्री हिराबेन यांच्याबद्दल काँग्रेसने जे खालच्या दर्जाचे राजकारण करून अपमान केलाय, त्याबद्दल संपूर्ण देशाच्या व महिलांच्या भावना दुखावल्यात. याचे पडसाद संपूर्ण राज्यभरात आज पाहायला मिळत असून ठिकठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या महिला पदाधिकाऱ्याकडून काँग्रेसच्या वतीने तीव्र निदर्शने व आंदोलन करत निषेध व्यक्त करण्यात आलाय. त्यामुळे जालना भाजपा कार्यालयावर सुद्धा आज भारतीय जनता पार्टीच्या महिला पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत जोरदार घोषणाबाजी करत काँग्रेस पक्षाचा निषेध केलाय व काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी व खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष संगीताताई गोरंट्याल, शुभांगी देशपांडे, संध्या देठे यांच्यासह मोठ्या संख्येने भाजपा महिला पदाधिकारी उपस्थित झाले होते.
आज भारतीय महिला मोर्चातर्फे आज काँग्रेस पक्षाचा निषेध करण्यात आलेला आहे. बिहारमध्ये इलेक्शन होत आहे आणि त्या अनुषंगाने एक क्लिप काल एक व्हायरल होत आहे संपूर्ण देशामध्ये, ज्यामध्ये आपले भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या मातोश्रीचा अपमानजनक असा तिथे आपण पाहिलं तर फिल्ममध्ये एक शूट झालेला आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे सर्व महिला जमलेलो आहोत. आपल्या भारताची संस्कृती आहे, आपण मातृशक्तीला वंदन करतो आणि आपल्या देशाचे जे पंतप्रधान असतात, ज्या पदावर ते असतात, ते संपूर्ण भारताचे पंतप्रधान असतात आणि ज्यावेळेस मातृशक्तीचा अपमान होतो तर त्यासाठी आपण सर्वांनीच एकवटून ह्याचा निषेध केला पाहिजे आणि आज आम्ही सर्व महिला इथे निषेध करण्यासाठी आलेलो आहोत.